हॅलो मित्रांनो, तुमचं Fuke goat farmवर स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आमच्या कोंबड्या कशा चरत आहेत, दिसत आहेत का मित्रांनो? बघा मित्रांनो, चरत आहेत का नाही? बघा मित्रांनो, हा शेळ्यांसाठी लावलेला नेपियर घास. चला तुम्हाला दाखवितो. बघा मित्रांनो, दिसतोय का? हा इथे शेवरा शुबाबूळ आहे का मित्रांनो? हा इथे लोकल घास जो सगळीकडं मिळतोय फुकट. बघा मित्रांनो, कोंबडी कसे चरत आहेत. बघा मित्रांनो, तो कोंबडा ऑस्ट्रेलिया कोंबडा कोंबडा. बघा मित्रांनो, हा का नाही, हा नवीन व्हिडिओ आहे माझा. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून सांगावे.